उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा राज ठाकरेंना एकत्र येण्यासाठी साद घातल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. त्याचं कारण म्हणजे ठाकरेंच्या पक्षाकडनं एक फोटो सोशल मीडियावरती पोस्ट करण्यात आलाय. आता वेळ आली एकत्र येण्याची. मुंबई आणि महाराष्ट्रासाठी शिवसैनिक तयार आहेत मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी, अशी पोस्ट ठाकरेंच्या पक्षाचा अधिकृत पेजवरनं करण्यात आली आहे. पुन्हा एकदा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का या चर्चांना उधाण आलंय. पुन्हा एकदा या चर्चांना उधाण आलंय. त्याचं कारण म्हणजे एक पोस्ट सोशल मीडियावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं करण्यात आली आहे. यामध्ये लिहिलंय की वेळ आली आहे एकत्र येण्याची मुंबई आणि महाराष्ट्रासाठी, शिवसैनिक तयार आहे मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा राज ठाकरेंना एकत्र येण्यासाठी साद घातल्याची ही चर्चा आहे.